मिळालेल्या माहितीनुसार मयत विठ्ठल आनंदा पाटील हे पिचर्डे गावातील त्यांचे खळ्यात खाटीवर रक्तबंबाळ अवस्थेत पडलेले होते. त्यांचे डोक्यावर धारदार शस्त्रानं वार केलेले दिसत होते. सदर ठिकाणी आरोपीचा कोणताही पुरावा दिसून येत नव्हता. तेव्हा गावातून माहिती घेऊन माहिती काढली असता मयत विठ्ठल आनंदा पाटील व त्यांचा मोठा भाऊ अभिमान आनंदा पाटील यांच्या शेतीच्या वाटणीवरून वाद सुरू होता. दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास मयत विठ्ठल आनंदा पाटील हे त्यांच्या खळ्यात बकऱ्या बांधण्यासाठी तारजाळी बांधणार असल्याचं त्यास मोठा भाऊ अभिमान आनंदा पाटील हा विरोध करत असल्यानं त्यांच्यात खळ्यातच भांडण झाल्याचं समजून आलं. सदर भांडणाचा धागा पकडून लागलीच मयत यांचा मोठा भाऊ अभिमान आनंदा पाटील याचा गावात व त्यांचे घरी शोध घेतला असता ते त्यांचे घरी मिळून आलेत. तेव्हा त्यांचे घरात त्यांचे रक्ताचे भरलेले कपडे मिळून आल्यानं त्यांना लागलीच पोलीस स्टेशनला आणून त्यास आरोपीस खाक्या पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी त्यांचा लहान भाऊ विठ्ठल आनंदा पाटील यांचे डोक्यात कुऱ्हाडीनं वार करून खून केल्याची कबुली दिल्यानं सदरचा गुन्हा दोन तासाच्या आत उघडकीस आणलाय. त्यावरून मयत विठ्ठल आनंद पाटील यांची पत्नी रेखाबाई विठ्ठल पाटील यांचे फिर्यादीवरून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक माहेश्वरी माहेश्वर रेड्डी जळगाव, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर चाळीसगाव परिमंडळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक ब अभयसिंह देशमुख चाळीसगाव भाग यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, पोलीस उपनिरीक्षक Shekhar Domale, Anil Ahire, police head constable Nilesh Brahmankar, police head constable Mukund Pardeshi, police constable Pravin Pardeshi, police constable Mahendra Chavan, police constable Sunil Rajput, police constable Sandeep Sonawane, police constable Jitendra प राजपूत, संभाजी पाटील चालक होमगार्ड प्रदीप सुभाष पाटील यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे हे करीत आहेत. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.